Skies. Hold on, just let us escape and fly away tonight. We have the world in our sight, and I know together we'll be alright. Can you see forever we will go?
So good morning, स्वागत नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कोकण टू गोवा. इथनं जास्त किलोमीटर नाही, जास्त जास्त 60-70 किलोमीटर आहे, तर जास्त लवकरच पोहोचू. तर तुम्ही माझ्या तर गोव्याला जाऊन बघू काय करायचं आहे. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. सो मित्र चालू आता जस्ट जेवलं आणि हे जेवतात त्यांना दाखवतो तुम्हाला. सगळे खेळायला बसले, जस्ट बॅट चाललंय एकदम आंघोळीला.
काय
काय करते याला फिल्डिंग येत नाही. कसला लावलाय भाई बादशाह.
आणि हा
मित्रांनो तो चाललाय एकदम बॅगेत तयारी झाली. सो मित्र चाला आपण कुठे आलो?
चाललोय गोवाला. आता गोवासाठी निघतोय. आमचा 8 तारखेपासून मॅचेस आहेत.
भाऊ मॅचचा ब्लॉग काढायचा काढायचा नक्कीच काढू आपण, त्या नक्कीच ब्लॉग येईल.
मला पण
सर काय करते
चिकू भाई चिकू.
सो मित्रांनो चालू आहे आता गणपती बाप्पाला फुल जात्रेचं फुल आणि बॅग पॅकिंग चालू आहे. चालू आहे आता अर्धा पाठी बसलाय. गाईस थांबलं CNG पंपावर, CNG लागतो गाडीत, मग निघूया. गाईस CNG भरते आणि सगळे इथं बसले पोहण्यावर.
आज जत्रा आहे कामोठ्याची आणि मी आहे इथं. तीच भाईला मार्क्स बघ किती पडलं.
94.
चिकण्याला पडलं. चिकणी त्यांच्या गावाचा सरपंच व्हायचा.
चिकने डायरेक्ट.
चिकण्या हसून नाही रे, टासून आला. सो, मित्रांनो, व्ह्यू बघा गोवा.
गोवा.
ब्रिज बादशे आहे.
कसिनोच्या बोर्ड.
सो मित्रांनो, आता आम्ही चाललोय गोव्यात, तर पोचलोय, पण आमचा जायचं तर साऊथ गोवाला आहे. चाललोय असतं सिनेमॅटिक व्ह्यू आणि ते व्ह्यू बघा.
I'll never mistake the way you give me my faith. My body feels safe in your
मित्रांनो, पोचलो आता इथे. आमच्या एक क्लबच्या पोराची मॅच बघायला आलो आणि हाच ग्राउंड आहे. नक्की तुम्हाला दाखवतो. सगळ्या पहिले उतरून आलंच दिलाय. तर ब्लॉग एंड परत आणि लाईक करायचं नका.
बॉयज.
DJ operator. तर चला जाऊया आतमध्ये, मला ग्राउंड दाखवतो आणि आपली मॅच लाईव्ह आहे, नक्कीच बघू आता आपण. आपली मॅच परवा आहे, 8, 9, 10 तारखेला मॅच आहे आणि 12 तारखेला आपला स्पेशल दिवस आहे. चला तर जाऊया आतमध्ये. जातो मित्रांनो, चाललोय आता आतमध्ये. आमच्या सगळ्यांना ट्रॅव्हलिंग टी शर्ट एकच नंबर. हा ग्राउंड एकदम ग्रासी.
तो आर्यनला पण घ्या ब्लॉग मध्ये आल्यावर.
मित्रांनो, आता बसतोय एकदम सावलीत, मॅच बघतो. फायनल मॅच आहे त्यांची आणि आपली पण इथे हेच ग्राउंडला मॅच आहे 8, 9 आणि 10 तारखेला. तर बघू, आपल्याला ब्लॉग काढायला तर नक्कीच ब्लॉग काढू, नाहीतर युट्यूब लाईव्ह मॅच आहे.
हा व्हिडिओ जास्त भारी होता पण
ग्रास भारी ना भाई यो ग्राउंडचा.
कसं काय असं व्हायला लागलं भेंड्या?
पण इथं नेट भेटला. सगळे आता बसले ना, आम्ही बसतोय की मॅच बघतोय. आणि ही टीम फायनलला पोहोचले. यांचे यांचं ना कोण जिंकल या टीमच्या वाटतं. आणि रूमवर जाऊ, तुम्हाला रूम तर सगळं दाखवतो. नक्कीच ब्लॉग एंड परत बघा. तर चाललोय आता रूमवर. त्याच वेळेत एक झाल्यावर नंतर बघू. त्याची बघायला आलतो, बघूया. मित्रांनो, आपले मॅचचे कपडे भेटलेत. RCB भाई लोक, जिंकायचं आहे हो.
ती लोक हरतात पण आम्ही जिंकणार.
तर चालू आहे आता कपडे घेऊन रूमवर. रूमवरच गेलो भेटतो तुम्हाला. सो मित्रांनो, हा आहे, हा फक्त आजसाठी, उद्या टी वेगळा आहे. तर आता उतरतोय पावाला मस्त आहे की भाई कुठला गड आहे? गमला गड.
गाजर काट.
आता चला टाकतोय आता बॅग्स.
कुठे आहेत ते आपल्या रे? त्या बॅग्स कुठे आहेत? दुसऱ्या राहू दे, त्यात काय आहे ना तसं.
आणि पाहतो आता कपडे चेंज करून. तो एक मित्रांनो, हा
त्याला काय आज मजा आहे.
हा उद्या वेगळा आहे, हा वेगळा आहे. आता उतरतोय आता पाण्यात. सो मित्रांनो, वरती पण हॉल टाईप आहे. AC powerful आहे. आता चला बॅग टाकतो. वरती पण हॉल आहे, खाली पण हॉल आहे आणि मस्त आहे की बाहेर नारळाचे झाड आहे. तर चला आता कपडे चेंज करून जातो आता खाली पूलमध्ये. चाललोय आता पवायला. हा मग भाईची बॉडी पॉवरफुल आहे एकदम. भाईची बॅग बघा.
बस काय, चला आता पाण्यात आता मस्त जाणार आहोत आम्ही इथून. इथूनच उडी मारायचा विचार चालला, पण कॅन्सल.
चाललोय आता खाली. तर चला खाली गेल्यावर भेटतो पाण्यात पूलमध्ये उडी मारतो आता.
Feel me fully free. I'm light as a feather, don't let me escape. The stars still remember the fall to our fate. I don't wanna wait. Every single part of me in flames.
इथे गेम चालू आहे. आम्ही मी नक्कीच ती गेम बघा आमची. होईल का सक्सेसफुल काय भाई लोक? हा सेम गाईस, चला गेम ऑन, गेम ऑन.
गाईस झालेला आहे परफेक्ट.
काही झालं आता एक पूर्ण, आता दुसरा करतोय. चला आता करूया. हा टार्गेट आहे. सेम गेम, फक्त लास्ट बॉल हा याच्यात पडला पाहिजे. चला गेम ऑन.
गाईज, आता थोडा पोहतो, मग आता नाश्ता करायला जातो आता, म्हणजे जेवतो. हे बघा, हा टार्गेट होता, झाला आता कंप्लीट. चला आता फोन ठेवतो, नंतरच भेटतो आता कपडे बिपडे चेंज करून. तो वरती गेल्यावर मस्त की कपडे चेंज करतो. आता फोन धुतो, पुस्तक आता मस्त आहे की आम्ही आलोय पाहून आणि सगळ्या स्टोर टाकत बसले आणि कपडे कोणच नाही घातलं. चाललोय आता खाली, मस्त आहे की जेवायला चाललोय. मग जेवण आल्यावर तो आपला ब्लॉग एडिट करत बसलोय. चला आता जाऊया खाली, जेवून येतो. आले आता एकदम मस्ती टकाटक मध्ये सगळी फोना बसले एसी लावून येऊ येऊ आणि बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एकदम आता भारी वेळ. आणि ते जस्ट थोड्या वेळात बीच आहे, बघू आता नंतर गेलो तर जाऊ नक्कीच बीचवर. स्पूल आई आता आम्ही एवढेच जण आहेत, थोड्याच वेळात म्हणजे अजून चार किती जण आहेत ते भाई लोक? ते किती असतील आपले अजून प्लेयर्स?
काय?
त्यांना किती वेळ लागेल?
आता तो आयुष थोड्या वेळात येईल आणि
आणि आमची अजून अर्धी टीम बाकी आहे, ती नक्कीच येतील, तुम्हाला दाखवतो ब्लॉग.
रात्रीपर्यंत येईल.
मित्रांनो चाललो आहे एकदम कुठे राऊंड मारून येतो. मित्रांनो चाललो आता. इथं खूप भारी आहे, नुसती नारळाची झाड आहेत आणि सनसेट आहे मध्ये वाटतं. हा मित्रांनो चाललोय आता आम्ही, निघलो बाहेर. आलोय बीचवर
यार आपण चप्पल उगाच घातली यार.
आता परत आता चांगला, आता सगळा गाडी मागून जाईल, काल धुलेली. चालू आता बीचवर, मस्त एक व्हिडिओ काढतो, 2-3 फोटो घेतो.
गेम झाला असता.
सनसेट भारी आहे एकदम. तर व्ह्यू बघा एकदम भारी व्ह्यू. आणि चालू आता आम्ही प्यारसेट, आम्ही पण गेले, सगळे आले स्नॅप काढत. चला जाऊया आता. इथं खूप भारी व्ह्यू आहे. सन लपलाय पण. वडोदरा बीच, आपल्या बीचचं नाव नाही माहिती. हा या बीचवर पहिल्यांदा आलोय गाईस. पहिले दोनदा आलो गोव्याला आलतो, पण हा बीचवर पहिल्यांदा आलोय. आपले सगळे जण आलेत, तर बघू आता बीचवर खूप मजा करू.
अरे सर आता सगळं बंद.
तर ब्लॉग एंड परत बघा आता.
I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight. We have the
So मित्रांनो, सनसेट गेलाय, खूप भारी. आमचे सगळे फोटो वाटत.
एक नंबर फोटो आले आमचे.
भारी भारी फोटो आले, एकदम मज्जा आली आता फोटो काढायला. आणि हा पॅराशूटचा इथं काहीतरी चालू आहे. सनसेट तर गेला आता, पण तुम्ही मला इंस्टाग्रामवर नक्कीच फॉलो करा, तुम्हाला स्टोरी दिसेल माझी.
अरे भेंडी यांना काय घेतलंय?
सो मित्रांनो, चाललोय आता बीच वरची.
अरे गाढवा, चप्पल हातात घे, चुको पाय पहिले.
चला आता जाऊया. चपली तर नाही तिथे काय ठेवलं. तर आता चाललोय, आता काहीतरी खाऊ, मग रूमवर जाऊ. तर तुम्हाला सकाळी बोललो तो रूम आम्हाला आमची उद्यापासून बुकिंग आहे, तर नक्कीच उद्याचा ब्लॉग काढेल, बघू. म्हणजे उद्या इथं आजचल ते काहीतरी वोटिंगचं आहे. चला आता जाऊया आपण, जाऊन काहीतरी खातो पहिले तर.
I'll never mistake the way you give me
just आलो आता रूमवर, आता गाडी पार्किंगला होतोय. ऋतुराज बाय. मित्रांनो, आता आपले सगळे टी शर्ट बघता.
पप्पा मला बोलतात.
श्लोक म्हात्रे 80 80 नंबर, माझा नंबर बघा, ऋतुराज भाईचा 33 4. आपला नंबर येऊन द्या. आपला नंबर बघा काय टाकलाय, नक्की तुम्हाला दाखवतो. नंबर बघा आपला नंबर, नायकम 312. कपडे घातले. चाललो आता परत रात्री पवायला. चलो गाईस, अरे टा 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 गाईस, चलो फिर जाते हैं नीचे. अपना ऋतुराज भाई भी है, तो चलो जाते हैं नीचे, म्हणजेच खाली. प्लीज भाई लोक पवायला चालू केले. टाइम लॅप लावतो आता सगळ्यांचा. दुपारी आम्ही कसा केला सांगा. दुपारी आम्ही योग कंप्लीट केलाय.
Brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight. We have the world in our sight, and I know together we'll be alright. Can you see forever?
आलो आता पाण्यात.
Yes, come on.
तर काय बोलतो सर? सर.
काय हे आपलं आतमध्ये जाऊया,
बस.
Stone Cold Steve Austin.
अरे.
Undertaker.
Sir, एक और बार.
मित्रांनो, जस्ट आता पाहून आलोय आणि आज तुम्ही बघितलं असेल, खूप मजा केली. कोकणातून गोव्याला आलो, गोव्याला मजा केली, मग नंतर बीचवर फिरायला गेलतो. तर आमची अर्धी ट्रेन तर त्यांना वाजतील 12 यायला. तर तुम्हाला आता त्यांना उद्या दाखवतो ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा आपला आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं नका. Bye guys.